हं, बघा भावांनो, शेंग बघा, बघा मुगाची शेंग. आणि हे बघा फुटाव बघा, सगळंच बघा. अजून फुटाव सुरूच आहे, ही फक्त सुरुवात आहे. सुरुवातीला मित्रांनो मस्तपैकी माल लागलेला आहे. आता तुम्हाला दोनच मिनटं सांगतो. आता मित्रांनो आपण जाऊ तुराची आणि मुगाची पेरणी केली होती ना जून महिन्यामध्ये, तर जून महिन्यामध्ये पेरणी केल्याच्या नंतर लगेच काय झालं, पंधरा दिवस पाऊसच नाही पडला आणि याचा कोंबसुद्धा वर आला नाही जमिनीतून. तर लगेच शेतकरी लोक आमच्याकडचे बोंबलायला लागले, अरे कशाला केलं म्हणे हे, आता वर येणार नाही, आता ब-, सगळे सगळे मगज मारे तुम्ही करून बसले. आता मित्रांनो तुम्हीच सांगा, व्हिडिओमध्ये तुम्हाला जसं ला डायरेक्ट लाईव्ह दिसतंय कशा प्रकारे जमलं सांगा तुम्हीच. आता हे बघा, हे तूर आहे, हे मूग आहे, आणि अजून काय लागतं सांगा तुम्ही. अरे बाबा दर्शक थोडासा संयम ठेवावा लागतो. शेतकरी मित्रांनो संयम गरजेचा आहे. तुम्ही कोणतं बी नवीन पीक करायचं असेल ना, जेव्हा तुम्ही तुमचं पारंपरिक पीक सोडून नवीन पीक करता तेव्हा तुम्हाला सगळे शेजारी लोक ट्रोल करते, की बाबा हे कशाला केलं, हे भांडवल रिकामं येते तेवढी गुंतवणूक, त्याच्यात तेवढी गुंतवणूक केली, हे भानगडी केल्या तुम्ही. मित्रांनो हे सगळे जे शब्द तुम्हाला वापरले जाते ना, तर याच्यात तुम्ही काही डोक्यात घेऊ जाऊ नका. तुम्ही तुमचं जे काम आहे, तुम्हा तुमची तुमची जी मेहनत तुम्ही करणार आहे ना, तीच मेहनत तुम्ही नीटनाटकी जर केली तर त्याच्यामध्ये नक्कीच तुम्हाला यश मिळतं. मित्रांनो मला स्वतःला विश्वास बसत नव्हता, पण आता चांगल्या प्रकारे इतकं उत्कृष्टपणे पीक जमलं मित्रांनो. कारण तुम्हाला मी बोंबलून सांगत नाही, तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसतंय का कशा प्रकारे जमलंय. आता मित्रांनो हे बघा, याच्यामध्ये आपली तूरसुद्धा एकदम व्यवस्थितरित्या आणि एकदम मस्तपैकी वाढीला लागलेली आहे. आणि मित्रांनो आतापर्यंत फक्त एकच फवारणी, फक्त एकच फवारणी आतापर्यंत आपण याच्यामध्ये केलेली आहे. सगळ्यात मोठा मुद्दा, सगळ्यात मोठा मुद्दा, पारंपरिक पीक सोडून जावं तुम्ही नवीन पीक करताना आजूबाजूचे सगळे शेतकरी लोकांना ट्रोल करायला लागते आणि बोंबाला राहते का तुम्ही हे कशाला केलं, याच्यामध्ये काय भेटणार आहे, अरे आम्ही सगळं दुनिया करून बघितलो. अरे बाबा नो, सगळे दुनिया नका करू तुम्ही, फक्त एकच करा आणि त्याला संयमाने करा. शेतकरी मित्रांनो संयम ठेवा. संयम जर तुमच्याकडे असला तर शंभर टक्के तुम्हाला देवा त्याच्यामध्ये यशच देणार. आणि मित्रांनो हे बघा, असं नसतं, आता मी तुम्हाला हे बोललो, पण मित्रांनो जर सुरुवात केली आणि त्याचा फळ आपल्याला फक्त यशच नाही तर कधी कधी अपयशामध्ये अनुभवसुद्धा मिळतो. जर तुम्हाला अपयश आलं तर तुम्हाला अनुभव मिळेल, जर तुम्हाला यश आलं तर तुम्हाला अनुभव प्लस यश मिळेल. ह्या दोन्ही गोष्टी त्याच्यामध्ये ॲड करतात. आणि मित्रांनो सगळ्याच बाबतीत कॉम्पिटिशन आहे, शेतीमध्ये सुद्धा आता कॉम्पिटिशन वाढलेलं आहे. आणि मित्रांनो सगळ्यात जरुरी गोष्ट युवा शेतकऱ्यांना पुढाकार द्या. तुमच्या घरातला मा-, घरातला जर एखादा सदस्य असेल जो सरकारी नोकरीत गेला आणि त्याला तिथे यश यश मिळालं नाही आणि तो शेतीकडे वाढला, तर सगळे घरचे काय करतात, त्याच्या बोकंडी बसत्या, तू कशाला तिकडे केलं आणि एवढं मोठं तुझ्यासाठी खर्च लावला आम्ही. अरे बाबा त्याला नाही मिळालं शे, त्याला त्याच्यामध्ये यश नाही मिळालं, तो शेतीकडे वाढला, मग काय झालं? आता तुम्ही जर इथं पण त्याला बोलत राहिले तर त्यांनी आयुष्यात करायचं काय? मित्रांनो बऱ्याच ठिकाणची कथा तुम्हाला ऐकवतोय, आता दोन मिनिटामध्ये तुम्हाला ते पण सांगतो. बऱ्याच ठिकाणी शेतकरी आत्महत्या करतात, याचं मूळ कारण याच्यामध्ये युवा शेतकऱ्याचं सुद्धा मित्रांनो समावेश आहे आणि याचं मूळ कारण त्यांचे घरचेच असतात. लक्षात ठेवा, तुमचे जे काही मुलं असतील जे शेतीकडे वळलेले आहेत मित्रांनो, त्यांनी सगळ्यांनी एक गोष्ट लक्षात ठेवा, तुम्ही सगळं काय करा पण प्रेशर टाकू नका, कारण प्रेशर युवा शेतकऱ्यांच्या डोक्यावर जास्त बसतं. आणि त्यांना काही नवीन करायचं असेल मित्रांनो तर त्यांना सपोर्ट करा, कारण ते महत्त्वाचं आहे. आता तुम्ही याच्यामध्ये मला बरेच शेतकरी व्हिडिओमध्ये कमेंट टाकतील की दादा नवीन करायला गंज आम्हाला करायचं पण आमच्याकडे पैसा नाही. मित्रांनो माझ्याकडे बी पैसा नाही. आता तुम्ही म्हणताल तुम्ही यूट्यूबला व्हिडिओ टाकता, फलाना अमकं डिमकं करता, मित्रांनो याच्यामधून मला अजून एक रुपयासुद्धा उत्पन्न नाही. माझं चॅनल स्टार्टिंग आहे आणि मी चॅनलची सुरुवातीलाच अजून व्हिडिओ बनवत आहे. मी जेव्हा तुम्हाला कमी करेल तेव्हा मी पण तुम्हाला सांगेल की तुम्ही दादा तुम्ही बी शेतकरीचे व्हिडिओ टाका, तुम्ही सुद्धा ते एक, एक उत्पन्नाचे व्हिडिओ टाका, तुम्ही सुद्धा सगळ्या भानगडी करा आणि तुम्ही सुद्धा कमाई करा.
मित्रांनो, पैसा सगळ्याकडे मर्यादित आहे. जेवढे जेवढे पण शेतकरी ना सगळ्याकडे मर्यादित पैसा आहे. कोणाकडे हदीच्या बाहेर पैसा नाही आहेत, कोणाकडे करोडो अरबो रुपये पडलेले नाही आहेत. पण मित्रांनो, छोट्याशा पैशातून सुरुवात करणं ही शेतकऱ्याची रूपरेषा आहे. छोट्याशा पैशातून सुरुवात करणं, छोटीशी गुंतवणूक करणं आणि त्या गुंतवणुकीतून मोठी वाढ करणं हे शेतकऱ्यांना जमू शकतं. धंदेवाल्याचं वेगळं काम असतं, ते बँकेतून लोन काढतात, धंदा उभा करतात, त्याच्यामध्ये लॉस होतो किंवा फायदा होतो, ते वरती जातात, काही पण होतं. पण मी आपलं फक्त शेतकऱ्यासाठी तुम्हाला बोलतोय. हे समोर तुम्हाला सोलार पॅनल दिसतंय. मित्रांनो, सोलार पॅनल येण्यासाठी किती कुटाणे केले हे फक्त आमच्या आम्हालाच माहिती आहे. मित्रांनो, प्रत्येक शेतकऱ्याला घोटाळे करूनच कुटाणे करावं लागते आणि त्याच्यामुळेच मित्रांनो ते साध्य होतं. आता प्रत्येक गोष्टीमध्ये मित्रांनो तुम्ही जर कुटाणे नाही केले, प्रत्येक योजनेसाठी डॉक्युमेंट तयार करावं लागते, भलाना डिमक्या तालुक्याला शहराला जावं लागतं, बॉन्ड आणावं बॉन्ड आणावं लागतो, प्रत्येक डॉक्युमेंटसाठी आपल्याला धावपळ करावं लागते. मित्रांनो, शेतकरी ते करायला तयार आहे, पण ज्यावेळेस शेतीचा पिकाचा विषय होतो त्याच्यामध्ये मित्रांनो दोन रुपये खर्च लावायला तयार नाहीत. अशा बऱ्याच गोष्टी आहेत मित्रांनो आणि या गोष्टी तुमच्या लक्षात येणं गरजेचं आहे. तर मित्रांनो, लवकरात लवकर त्या गोष्टी लक्षात घेऊन नवीन एका पिकाला सुरुवात करा, युवा शेतकऱ्यांना पुढाकार द्या आणि सगळ्या गोष्टी मित्रांनो याच्यामध्ये गरजेचे आहे, तरच शेतीमध्ये तुम्हाला यश मिळणार आहे. आणि पुढच्या पाच वर्षामध्ये शेतीसाठी एक व्हॅल्युएबल एक कंटेंट राहणार आहे, एक व्हॅल्यू येणार आहे शेतीला, कारण डेव्हलपमेंट होत आहे. जवळजवळ मित्रांनो आतापर्यंत शेत्या इतक्या संपल्यातच गेल्या आहेत आणि जो शेतकरी मित्रांनो आपली शेती विकून आता शहराकडे स्थलांतर करत आहेत. आणि मित्रांनो याच गोष्टीमुळे पुढच्या पाच वर्षामध्ये उरलेल्या शेतकऱ्यांना आणि उरलेल्या शेतीला डिमांड येणार आहे. तर मित्रांनो, संयमाने शेती करा हा संदेश तुम्हाला या व्हिडिओमार्फत मला द्यायचा होता. भेटूया पुढच्या एखाद्या चांगल्या प्रकारच्या नवीन पिकाच्या व्हिडिओमध्ये, नवीन योजनाच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.